मंडळी, लोकशाहीचा चौथा स्तंभ समजल्या जाणाऱ्या पत्रकारितेला भारतीय लोकशाहीत खूप महत्त्वाचं स्थान आहे. एक पत्रकारच असतो जो सरकार व सामान्य नागरिक यांच्यामधील दुवा असतो. जर सरकार कुठे चुकत असेल तर त्यांचे कान पकडून त्यांना लोकशाहीचं पालन करायला लावणं हे एका आदर्श पत्रकाराचं काम असतं. पण सध्याच्या वातावरणात अशा आदर्श पत्रकारांचं जीवन स्वस्त झाल्याचं दिसतंय. आता असं म्हणण्याचं कारण म्हणजे छत्तीसगडच्या एका निर्भीड पत्रकारानं कोणत्याही दहशतीला आणि अमिषाला बळी न पडता विजापूर जिल्ह्यातील रस्ते कामात करोडो रुपयांचा घोटाळा झाल्याचं उघड केल्यानंतर त्याची निर्घृण हत्या करण्यात आली. ज्याला रस्त्यांचं कंत्राट मिळालेलं होतं त्याच ठेकेदारानं एक जानेवारीला त्या पत्रकाराची निर्घृण हत्या केली आणि वर त्याचा मृतदेह एका सेफ्टिक टँकमध्ये लपवून त्यावर सिमेंटचं झाकण बनवून घेतलं, जेणेकरून कुणाला काही कळू नये. एका आदर्श पत्रकाराच्या मृत्यूमुळे सध्या अख्ख्या देशभरात हळहळ व्यक्त होते. दरम्यान छत्तीसगडमधील पत्रकारांनी या हत्येबद्दल बस्तर भागात राष्ट्रीय महामार्गावर आंदोलन करून त्या ठेकेदाराच्या मालमत्ता जप्त कराव्या आणि त्याच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी केली. तर या हत्येबद्दल छत्तीसगड सरकारने कठोर पावले उचललेली असून त्याबद्दल तीन आरोपींना अटक केलेली आहे. शिवाय त्या ठेकेदाराच्या बांधकामावर बुलडोजर चालवून त्यांची बँक खातेही गोठवलेली आहेत असं समजतंय. पण या संपूर्ण हत्याकांडाचा उलगडा नेमका कसा झाला ते आता जाणून घेऊ. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, mukesh chandrakar या छत्तीसगडमधील तरुण पत्रकाराच्या हत्येनं सध्या सर्वांनाच हादरवून सोडलेलं आहे. या निर्घृण हत्याकांडाबद्दल अधिक माहिती अशी की नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसापासून म्हणजेच एक जानेवारीपासून मुकेश हा बेपत्ता होता. दरम्यान दोन जानेवारीला त्याच्या मोठ्या भावानं पोलीस कंप्लेंट केली. दरम्यान पत्रकार बेपत्ता झाल्याची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीनं शोध मोहीम सुरू केली. बस्तरचे I G Sundarraj P यांनीही यात लक्ष घालून मुकेशला लवकरात लवकर शोधण्याचे आश्वासन दिलं. पोलिसांची अनेक पथकं वेगवेगळ्या ठिकाणी सतत मुकेशचा शोध घेत होती. दरम्यान एक जानेवारीला ज्यावेळी मुकेश घराबाहेर पडला त्यावेळी त्याला suresh chandrakar याच्या लहान भावानं कुठेतरी नेलं होतं अशी माहिती मिळाली. शिवाय मुकेशचा मोबाईल ट्रॅक केला असता suresh chandrakar याच्या घराजवळच त्याचं शेवटचं लोकेशन दिसून आलं. म्हणजे हा suresh chandrakar तोच आहे ज्याच्या रस्ते कामातील करोडो रुपयांच्या घोटाळ्याबद्दल मुकेशनं काही दिवसांपूर्वी न्यूज केली होती आणि हा घोटाळा उघडकीस आणला होता. दरम्यान मुकेशनं हा घोटाळा उघडकीस आणल्यानंतर सरकारनंही यावर कडक कारवाई चालू केली होती. त्यामुळे त्याचा राग मनात ठेवून कुठेतरी याच ठेकेदारानं मुकेशची हत्या केल्याचा पोलिसांना संशय आला आणि पोलिसांनी तातडीनं त्याच्या घरी छापा टाकून तपास चालू केला. दरम्यान घरात काही आढळून आलं नाही, पण एके ठिकाणी एका टँकजवळ ताजं कॉन्क्रीट केल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. तेव्हा पोलिसांनी ते कॉन्क्रीट फोडून बघितलं असता तो टँक म्हणजे सेफ्टिक टँक होता आणि त्यामध्ये अतिशय सडलेल्या अवस्थेत मुकेशचा मृतदेह पोलिसांना मिळाला. मृतदेहाची अशी अवस्था झाली होती की त्याच्या कुटुंबियांना त्याच्या कपड्यांवरूनच ओळख पटवावी लागली. मंडळी, हत्या केल्यानंतर आरोपी फरार झाले होते, पण पोलिसांनी कसून तपास करत तातडीनं तो ठेकेदार आणि त्यासोबत अजून दोन व्यक्ती या तिघांनाही अटक केली. दरम्यान ही घटना वाऱ्यासारखी पसरली. एका आदर्श पत्रकाराची अशा पद्धतीनं हत्या झाल्यामुळं सगळीकडे हळहळ व्यक्त व्हायला लागली. तर छत्तीसगडमधील पत्रकार मात्र या हत्येमुळे आक्रमक झाले. त्यांनी लगेच बस्तर भागात रास्ता रोको करून संबंधित ठेकेदारावर कडक कारवाई करून त्याच्या सगळ्या अवैध गोष्टींवर बुलडोजर चालवावा आणि याबाबत सगळ्यांना तातडीनं कडक शिक्षा करण्यात यावी अशी मागणी विजापूरच्या पोलीस अधीक्षकांकडे केली. शिवाय मागण्या मान्य न झाल्यास रविवारपासून बेमुदत रास्ता रोको करण्याचा इशाराही या पत्रकारांनी सरकारला दिला. दरम्यान पत्रकाराची हत्या झाल्याचे उघडकीस आल्यानंतर सरकारने ही कडक पावलं उचलत या संबंधित तीनही आरोपींना अटक केलेली आहे. शिवाय याबरोबरच या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपीच्या बेकायदेशीर मालमत्तेवर जिल्हा प्रशासनाने बुलडोजर कारवाई करत ती जमीनदोस्तही करण्यात आलेली आहे असं सांगण्यात येतंय. शिवाय सगळ्या आरोपींची बँक खाती गोठवण्यात आलेली आहेत असं समजतंय. दरम्यान माध्यमांशी बोलताना या कारवाईला दुजोरा देताना छत्तीसगड सरकारच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितलं की पत्रकार mukesh chandrakar याच्या निर्घृण हत्येनंतर मुख्यमंत्री विष्णुदेव साई यांनी कठोर भूमिका घेत राज्यातील गुन्हेगारांना कडक संदेश दिलेला आहे. मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानंतर प्रशासनानं बुलडोजरच्या साहाय्यानं मुख्य आरोपीचे बेकायदेशीर घर जमीनदोस्त केलेले आहे. सध्या छत्तीसगडचे मुख्यमंत्री विष्णुदेव साई यांनी या हत्येचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करताना म्हटलं की विजापूर येथील तरुण पत्रकार mukesh chandrakar याच्या हत्येची बातमी अत्यंत दुःखद आणि हृदयद्रावक आहे. मुकेश यांच्या निधनानं पत्रकारिता क्षेत्राची आणि समाजाची कधीही भरून न येणारी हानी झालेली आहे. या घटनेतील दोषींना कोणत्याही परिस्थितीत सोडले जाणार नाही. गुन्हेगारांना कठोरात कठोर शिक्षा देण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. तर दुसरीकडे काँग्रेसने सरकारवर निशाणा साधताना काँग्रेसचे छत्तीसगड प्रदेश सरचिटणीस सुबोध हरितवाल या घटनेबद्दल शोक व्यक्त करून म्हणाले की राज्यातील पत्रकारांचे संरक्षण करण्यात राज्य सरकार अपयशी ठरत आहे. ही सरकारच्या तोंडावर चपराक आहे. विष्णुदेव सरकार जर पत्रकार संरक्षण कायद्याची गांभीर्यानं अंमलबजावणी करू शकत नसेल तर त्यांनी याची जबाबदारी स्वीकारावी. कुठल्याही पत्रकाराला निर्भीड पत्रकारिता करता यावी अशी परिस्थिती निर्माण करणं ही सरकारची जबाबदारी आहे आणि विद्यमान सरकार त्यात अपयशी ठरल्याचं दिसून येत आहे. म्हणजे ज्या आदर्श पत्रकार मुकेश यांची हत्या झाली त्यांच्या कामाबद्दल अधिक माहिती अशी की बत्तीस वर्षांच्या mukesh chandrakar यांनी आजपर्यंत पत्रकार म्हणून विविध वृत्तवाहिन्यांमध्ये काम केलेलं होतं. तसंच बस्तर जंक्शन नावाचं त्यांचं स्वतःचं युट्यूब चॅनल होतं, ज्याचे सुमारे पावणे दोन लाख सबस्क्रायबर आहेत. बस्तर सारख्या नक्षलवादी भागात त्यांनी आजवर न घाबरता वार्तांकन केलं होतं. एप्रिल दोन हजार एकवीस मध्ये नक्षलवाद्यांनी कोब्रा कमांडोचे अपहरण केलं होतं, तेव्हा कमांडोला सोडविण्यात mukesh chandrakar यांनी महत्वाची भूमिका बजावली होती. शिवाय टेकुलगुडममध्ये अपहरण करण्यात आलेला सीआरपीएफ जवान राकेश्वर मन्नास याच्या सुटकेमध्ये सरकार आणि नक्षलवाद्यांमध्ये झालेल्या संवादात मुकेशनं महत्वाची भूमिका बजावली होती. दरम्यान काही दिवसांपूर्वी त्यांनी suresh chandrakarचा रस्ते कामातील करोडो रुपयांचा घोटाळा उघडकीस आणला होता आणि यामुळेच त्यांना आपला जीव गमवावा लागला असं सांगण्यात येत आहे. म्हणजे या ठेकेदार suresh chandrakar हा बस्तर भागातील खूप मोठा ठेकेदार असून तो काँग्रेसचा कार्यकर्ता असल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान लग्नाची मिरवणूक हेलिकॉप्टरने घेऊन गेल्यामुळेही तो मागील काळात चर्चेत आला होता. सध्या या हत्येबद्दल तो अटकेत असून पोलीस त्याची कसून चौकशी करत असल्याचं समजतंय. छत्तीसगडमधील बस्तरमध्ये कॉन्ट्रॅक्टर लॉबीचा मोठा प्रभाव असल्याचं सांगण्यात येतं. सरकारी अधिकाऱ्यांना लाच देऊन इथं कंत्राटदार मोठे प्रकल्प मिळवतात असा आरोप नेहमीच केला जातो. शिवाय या सगळ्यांचा पर्दाफाश करणाऱ्या पत्रकारांना धमक्या आणि धोक्यांचा सामना करावा लागतो असं इथले पत्रकार सांगतायत. तसंच याच दुर्दैवी व्यवस्थेचा आणखी एक बळी mukesh chandrakar याच्या रूपानं गेल्याचं दिसून आलेलं आहे. म्हणजे आदिवासींच्या व्यथा, माओवादी चळवळींचे वास्तव्य, आणि सुरक्षा दलांचा संघर्ष प्रभावीपणे मांडणाऱ्या या आदर्श पत्रकाराला आपल्या चांगल्या कामामुळे जीव गमवावा लागला. त्याच्या निर्घृण हत्येबद्दल आरोपींना कठोर शिक्षा होईल का आणि इथून पुढे तरी आपल्या देशातील पत्रकारांना मुक्तपणे निर्भीड पत्रकारिता करण्याचे स्वातंत्र्य मिळेल अशी परिस्थिती निर्माण होईल का, याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.